आग लावतील. आणि मग जे आता सध्याची परिस्थिती आहे ना की बायको म्हणते तू आणि मी वेगळा, तुझे आई वडील वेगळे, सुरू झालं. कारण आपण आपल्या संयुक्त परिवाराला तोडण्याचं काम केलं. काय केलं? तर प्रतीक्षाला वाटते की माझा परिवार तुटला पाहिजे, म्हणून तुझ्या घरात कोणतेही छोटे मोठे वादविवाद झाले तर त्याची चर्चा आपल्या घराच्या बाहेर जाता कामा नये. याला म्हणतात आपल्या घरची आग बाहेर न देणे. दुसरी गोष्ट, आपला परिवार धार्मिक आहे, आम्हाला समजलं की तिचा जे पती आहे, सासरे आहेत, तिची सासू आहे, हे पण धार्मिक आहे, भिक्षूंच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, धार्मिक लोक आहेत. तर कधी कधी काय होते, परिवार धार्मिक असला तर त्याला नजर पण लागते. नजर म्हणजे अंधश्रद्धेचा विषय नाही बरं. नजरचा मतलब काय होते, दुसरे भांडखोर लोक त्यांना असं वाटते की यांच्या घरात आग लागली पाहिजे. आणि मग काय करतात ते, समजा प्रतीक्षा दुसऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आली, जाणारच ना ते कॉन्टॅक्टमध्ये. मित्रमैत्रिणी, अवतीभोवती शेजारी, अरे सून आली, अमुक अमुकाची सून आली, गणवीर साहेब सून आली, अरे अमित तुझ्या बायकोला घेऊन ये उद्या चहा घ्यायला, नाश्ता घ्यायला. मग काय झाला, परिचय झाला, परिचय झाला, मग परिचय वाढला, कॉन्टॅक्ट आला, मोबाईलद्वारे संभाषण सुरू झालं, एकमेकाला भेटीगोटी सुरू झाल्या. आणि अशामध्ये मग आपला परिवार धार्मिक आहे परंतु तो परिवार धार्मिक नाही. मग दुसरी अट तिच्या वडिलांनी म्हणजे विशाखेच्या वडिलांनी सांगितलं की बेटा बाहेरची आग घरात आणायची किती सुंदर उपदेश आहे.
नाही.
परित्राण पाठ म्हणजे काय देवदेव नसते. परित्राण पाठ म्हणजे एक मनाची शांती आणि आपल्या पोरीला तिचा परिवार, तिचं, अहो आजकाल तुम्हाला माहीत नाही, मी माझ्या आर्मीमध्ये मी भारताच्या साऱ्या पोरांचे केसेस ह्याच हँडल करतो. कोणाची बायको म्हणते माझा नवरा ठीक नाही, केसेस सुरूच आहेत. हा, कोणाच्या घरी पैसा आहे, सर्व आहे, नोकरी आहे, पण नवरा बायकोचं पटत नाही, घरामध्ये शांती नाही, बायकोवर शक घेणे, नवऱ्यावर शक घेणे, कितीतरी परिवार असे तुटत आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगत आहोत. तर आपल्याला वाटतंय काय की आपल्या पोरीचा परिवार तुटावा? तुम्हाला तरी वाटतंय काय की येणाऱ्या पिढीचा परिवार तुटावा? कोणाला तरी वाटतंय की आमच्या घरामध्ये बस पोरगी घरातून गेली की 2-3 महिन्यानंतर ते परत आमच्या घरी आले? नाही वाटत ना? त्यामुळे हा अत्यंत सुंदर उपदेश या पोरीनं पहिला आपल्या कानात घालावा आणि त्यानंतर आपण सुद्धा घालावा. दुसरी अट सांगितली होती की आपल्या घरची जी आग आहे बाहेर देता कामा नये. दुसरा मुद्दा सांगितला, तिसरा मुद्दा, जो कोणी परतफेड करील त्याला काही देणे. कधी कधी राहते माणसाची परिस्थिती राहते, समजा तुला कोणतरी मागितलं, दे ग बाई, द्यायचं आणि परतफेडीची अपेक्षा करायची नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की पुढच्याची परिस्थिती तशी नाही. आपल्यासोबत बऱ्याचशा लोकांसोबत असं घडलं असेल की आपण त्याला देऊन टाकलं, पण आपण अपेक्षा नाही केली, अरे नाही, याची परिस्थिती ठीक नाही, दिलं तर दे गड्या, नाही तर नको देऊ, है ना? तर कधी कधी आपल्याला जर कोणा काही मागितलं, कारण सर्वांच्या परिस्थिती कर्मानुसार चांगल्या नसतात, प्रत्येकाच्या घरी जे ऐशोआरामाचं भौतिक सुख असते ते त्यांना भेटत नसते, काहींना ते मिळवावं लागते आणि काहींना ते रेडीमेड मिळते. तर आपल्या घरी आहे ना, तर कोणी जर आपल्याला काही मागितलं तर आपण थोडंसं तरी दिलं पाहिजे. हा तिसरा नियम तिच्या वडिलांनी तिला सांगितला. चौथा नियम सांगितला, जे परतफेड करीत नाही त्यांना काही न देणे. म्हणजे कधी कधी काय होते, एखादा व्यक्ती आपल्याला लुच्च्यासारखा भेटते, बुद्धांनी सांगितलं पाप मित्रामध्ये शत्रू, आणि खूप सारे आपल्यासोबत गोड गोड बोलून आपल्या घरचं काहीतरी नेण्याचेच हमेशा प्रयत्न करतात. तर त्यांच्यापासूनही बुद्ध म्हणतात सावधान असलं पाहिजे. हे नाही की आपण देतच राहावं, त्यांनी देता कामा नये. देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातही तोडून घ्यावे, अशा पद्धतीची प्रवृत्ती.